तेव्हा महिन्यातून 4 वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. ए, जेव्हा मी 2 वर्षाची होते तेव्हा महिन्यातून 4 वेळेला आई तू माहेरी जात होतेस ग. तुझ्या आईला भेटायला, तुझ्या बापाला भेटायला, माहेरचं घर बघायला, तुझ्या भावाला भेटायला आई महिन्यातून 4 वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतेस. ज्या वेळेला मी 2 वर्षाची होते त्यावेळेला माझा मनगट पकडून आई आई तू माझ्या आजीला भेटायला, माझ्या आजोबांना भेटवायला, माझ्या मामाला भेटवायला, माहेरचं घर बघायला आई तू महिन्यातून 4 वेळेला तुझ्या माहेरी जात होतेस आई. पण आता 15 वर्षानंतर आई वर्षातून एकदा सुद्धा तू तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई? ए पोरीनो इकडे बघा. ए ए नालायकानो, आई सांगतोय समजावून, बाप सांगतोय समजावून, इकडे बघा. नीच माणसानो, माझ्याकडे बघा. अगोदर घरी जायचं आणि विचारायचं आईला, आई आता 15 वर्ष उलटून गेली आणि वर्षातून एकदा सुद्धा तू जात नाहीस ग आई. वर्षातून एकदा सुद्धा तू तुझ्या माहेरी जात नाहीस का आई? महिन्यातून 4-4 वेळेला माहेरी जाणारी माझी आई आता 15 वर्षानंतर वर्षातून एकदा सुद्धा माहेरी जात नाही का आई? ए तुझ्या आईला एवढा प्रश्न विचार, तुझ्या आईला एवढा प्रश्न विचार आणि मग बघ, ए तुझी आई तुला पकडून पकडून हंबरडा फोडील की नाही. तुझी आई तुला म्हणेल खराय पोरी, ए पोरी खराय. हे बघ, ज्या वेळेला तू 2 वर्षाची होतेस तेव्हा महिन्यातून 4 वेळेला मी तुझा हात पकडून तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना भेटवायला तुला माहेरी घेऊन जात होते. ज्या वेळेला 15 वर्षापूर्वी महिन्यातून 4 वेळेला मी माझ्या बाबांना, मी माझ्या आईला, माझ्या भावाला भेटायला हे महिन्यातून 4 वेळेला मी माझ्या माहेरी जात होते, पण आता वर्षातून एकदा सुद्धा जात नाहीत. कारण ज्या वेळेला 15 वर्षापूर्वी मी माझ्या माहेरी जात होते ना पोरी, तेव्हा एसटीतून उतरले की घराच्या दिशेने अशी धावत सुटायची हरणीसारखी. हो, घर जवळ आलं की पावलं झपाझप मी उचलत होते. कधी एकदाची घरामध्ये जाईन, आईला भेटेन, बाबांना भेटेन, घरात प्रत्येक खोलीमध्ये मी उड्या मारेन. ए जसं घर जवळ यायचं माझ्या माहेरचं, घराच्या अगोदर मला माझं अंगण दिसायचं, घराच्या अगोदर मला माझं अंगण दिसायचं. ए आणि अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसायचं पोरी. ए जसं घर जवळ यायचं तसं नजरेमध्ये अगोदर अंगण भरायचं आणि अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसायचं. आणि बापाचं चप्पल दिसलं की मला कळायचं माझा आबा घरामध्ये आहे. कारण बालपणच तसं गेलं होतं का. शाळा सुटली आणि घरी गेलो की अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि बापाचं चप्पल दिसलं की मला कळायचं आबा घरात आहे. लहानपणी मग मी पळत पळत घरात जायचे, आबा मला उद्या शाळेला हे पाहिजे, आबा मला उद्या शाळेला ते पाहिजे, आबा मला उद्या तुम्ही सोडायला यायचं, आबा सायकलीवरून शाळेला, आबा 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 करत रात्र निघून जायची पोरी. हो, लग्नानंतर सासरी आले, सासरहून जेव्हा माहेरी जात होते त्यावेळेला अंगणामधलं माझ्या बापाचं चप्पल दिसलं की मला कळायचं माझा आबा घरामध्ये आहे. मग मग अंगणातूनच मी माझ्या आबाला हाक द्यायची, आबा आबा.
अंगणामधून मी माझ्या आबाला हाक द्यायची, आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावर गेली. आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावर गेली की घरातला जेवणाच्या ताटावरचा बाप उठून पळत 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 बाहेर यायचा. माझ्या पोरी, माझे पोरी, ए पोरी, न सांगता आलीस की ग, काय झालं पोरी? नाही आबा, काय नाही झालं, तुमची आठवण आली म्हणून आले. आबा माझ्या हातातला पिशव्या घ्यायचा आणि अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग, पोर आली की ग आपली. आणि मग जेवणाच्या ताटावर बसलेली माझी आई उठून पळत यायची, हातामध्ये एक तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा, माझ्या जवळ यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळून टाकायची, आपली आटी बोट गालावरून फिरवत कडा कडा आपल्या कपाळी मोडायची आणि मला म्हणायची, पोरी चल की ग घरात पोरी. पण आता जेव्हा 15 वर्षानंतर मी माझ्या माहेरी जाते ना, घर तेच आहे, अंगण तेच आहे, घर तेच आहे, अंगण तेच आहे, पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. आणि जरी अंगणातून मी हाक दिली आबा, तर जेवणाच्या ताटावरून उठून माझा बाप घराच्या बाहेर येत नाही आणि माझ्या आईला हाक मारत सांगत नाही, अगं ऐकलंस का आपली लेक आली. चार पावलं उचलून घरात प्रवेश केला की भिंतीवर मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि भिंतीवरचा बापाचा फोटो बघितला की काळीज चर्र करत. बाप जिवंत असताना एखादा नवीन शर्ट बापाला घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना एखादं बापाला चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना या हातानं दोन भाकरी तयार करून घेऊन आले असते आणि बापाला भरवलं असतं तर किती बरं झालं असतं. ज्या घरामध्ये आई आणि बाप नाही ते घर म्हणजे वाळवंट आहे. ज्या घरामध्ये बापाची आणि आईची सेवा होत नाही ते घर म्हणजे वाळवंट आहे. पोरी, पोरी, आज लाखो रुपये आहेत माझ्याकडे, पंचपक्वानाचा नैवेद्य अखंड गावाला मी घालू शकते, पण ते पंचपक्वानाचं ताट माझ्या बापाच्या फोटो जवळ जरी धरलं तर फोटोतून बाहेर असा हात येणार नाही आणि अन्नाचा घास मुखात घालत माझा बाप मला कधीच म्हणणार नाही, पोरी खूप सुंदर बनवलंयस की का, खूप सुंदर बनवलंयस की का. आला श्वास गेला श्वास जीवा तुझं रतंतर, आला श्वास गेला श्वास जीवा तुझं रतंतर, जगन मरण एका श्वासाचं अंतर. जोपर्यंत श्वास सुरू आहे तोपर्यंत बापाचं नातं समजावून घ्या हरामखोरानो.
जोपर्यंत श्वास सुरू आहे तोपर्यंत आईला समजावून घ्या. श्वास निघून गेल्यानंतर आम्हाला आई कळते आणि आम्हाला बाप कळतो. मग करोडो रुपये जरी तिरुपतीच्या चरणी ओतलात आणि करोडो रुपये त्या शिर्डी बाबांच्या चरणी ओतलात तर गेलेला बाप कधीच येणार नाही पोरी, गेलेला बाप कधी येणार नाही बाग. आणि म्हणून तुला सांगतोय बाग, तुझ्या आयुष्यामधला एकच तुझा देव आहे बाग पोरी. आज इथं ताईच्या वाढदिवसानिमित्त आहे राकेशनं मला बोलवलंय नाही तर तुझ्या अंतरंगामध्ये आज बाप पेरून जाणार आहे बाग. बाग ए, तुझ्या आयुष्यामधला एकच देव आहे, त्या देवाचं नाव बाप आहे आणि एकच देवी आहे ज्या देवीचं नाव आई आहे. आणि तुझ्या आयुष्यात एकच मंदिर आहे ज्या मंदिराचं नाव शाळा आहे पोरी. याच्या पुढे तुझं आयुष्य असू शकत नाही. जाणून घेते आई, जाणून घेतो बाप पोरी. Vasant Hankare आला आणि खूप हसवून गेला. नको ए, मला हसवून नाही जायचंय पोरी. हे तुझ्या अंतरंगामध्ये आग पेरायची आहे बाग. म्हणून तुला सांगतो बघ, जास्त वेळ घेत नाही मी, तर थांबतो बघ 10 मिनिटामध्ये. पण ए काय सांगतोय ऐक, आज एक काम करायचं पोरी. हे बघ, ए पोरी, 12वीला आहेस ना तू, 12वीला आहेस ना पोरी? हे बघ, ए सगळं जग मुठीत घेतलं तुम्ही नालायकानं. ए महाराष्ट्रामध्ये माझ्यावर टीका होते, सर शिव्या देतात पोरांना, सर मारतात पोरांना. ए खूप वर्ष अगोदर तुम्हाला मारलं पाहिजे होतं, कारण तुम्हाला सगळं जग कळालं रे नालायकानं. हे बघ, 21व्या शतकात आलीस ना, बापानं हातामध्ये मोबाईल दिला, विज्ञान युगामध्ये तुझा जन्म झाला, सगळं जग मुठीमध्ये तू घेतलास आणि घेतलं पाहिजे. हे विज्ञान युगामध्ये तू जन्माला आलेस बाग, सगळं जग मुठीमध्ये तू घेतलं पाहिजेस. पण पोरी ऐक ग, काय झालं, हातामध्ये अँड्रॉइडचा मोबाईल आला तुझ्या. ए हातामध्ये मोबाईल आला आणि सगळं जग मुठीत घेतलंस बघ. इकडे बघ, अमेरिकेमध्ये काय चाललंय तुला एका क्षणाला कळतं बघ. इंटरनेट, ए ए गुगल, ए फेसबुक, ए व्हॉट्सअप, ए इंस्टाग्राम, सगळं जग मुठीत घेतलंस बघ. एका मिनिटामध्ये मुंबईमध्ये काय चाललंय तुला कळतं बघ. एका मिनिटात मुंबईमध्ये काय चाललंय तुला कळतं बघ. तुझा मित्र, तुझी मैत्रीण आहे दूर आहे, साता समुद्रा पलीकडे दूर आहे, व्हिडिओ कॉल करतेस आणि तासन तास गप्पा मारतेस बघ. ए सगळं जग मुठीमध्ये घेतलंस पोरी, सगळं जग मुठीमध्ये घेतलंस. ए पोरी, ए 21व्या शतकामध्ये सगळं जग मुठीत घेतलंस का पोरी? आनंद आहे आम्हाला, घेतलंस ना जग मुठीत. पण काल रात्री माझ्या आईला 102 ताप आला होता. काल रात्री माझ्या आईला 102 ताप आला होता आणि तो ताप अंगावर काढत माझ्या आईनं मला शाळेसाठी डबा करून दिला. ही आई मात्र तुम्ही 21व्या शतकामध्ये विसरत चाललेला आहात पोरीनो. काल रात्री माझ्या आईला 102 ताप होता. ती माऊली अंथरुणावर पडून राहत नाही, कारण तिच्या डोळ्यासमोर तू येतेस. जर मी आज अंथरुणावरती पडून राहिले, जर मी आज अंथरुणावरती पडून राहिले तर दिवसभर माझी पोरगी दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, म्हणून ती माऊली उठते आणि तुला डबा करून देते. ही आई मात्र तुम्ही विसरत चालला पोरीनो. हे काल रात्रभर माझ्या बापाला ताप आला होता. काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता. हे माझ्या बापाची कंबर दुखत होती.
माझ्या बापाची कंबर दुखत होती. माझा बाप रात्रभर झोपला नाही तरी सुद्धा सकाळी उठून माझा बाप आमच्यासाठी शेतात कामाला गेला. हा बाप मात्र आम्ही विसरत चाललोय पोरीनो. हा बाप मात्र आम्ही विसरत चाललोय पोरीनो. सगळं जग आम्ही मुठीमध्ये घेतलं ग. अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव काय आम्हाला माहिती आहे. कोणता हिरो कोणत्या हिरोईन बरोबर लग्न करणार आम्हाला माहिती आहे. ए कोणत्या टीमनी किती रना काढल्या, बॉल कसा टाकला हे आम्हाला माहिती आहे. कोणती हिरोईन कोणती कपडे घालते आणि कशा पद्धतीचा मेकअप करते हे आम्हाला माहिती आहे. पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई आणि बाप आम्हाला माहिती नाही. माझा बाप माझ्यासाठी उन्हामध्ये तापतो, माझा बाप माझ्यासाठी पावसामध्ये भिजतो, माझा बाप माझ्यासाठी थंडीमध्ये कुडकुडतो, माझा बाप माझ्यासाठी नागडा राहिलाय, माझा बाप माझ्यासाठी उघडा राहिलाय, माझा बाप माझ्यासाठी उपाशी राहिला, पण त्यानं मला अन्नाचा घास भरवला. तो बाप मात्र आम्ही विसरत चाललो. सगळं जग आम्ही मुठीत घेतलं, पण ज्या बापानं आम्हाला जग दाखवलं तो बापच आम्ही पायाखाली घेतला. एक पोरानं आज एक काम कर बघ पोरी. हे बघ, अनेक आयुष्यात तुझ्या दिवस आले असतील, पण आजचा दिवस थोडासा वेगळा आहे बघ. जो दिवस कदाचित पुन्हा तुझ्या आयुष्यात येणं नाही बघ. अखंड देशातल्या लेकींच्या पर्यंत मला पोचायचं आहे, मला माहिती नाही परत तुझी माझी भेट होईल की नाही. पण ऐक, हा वसंत नावाचा बाप आज तुला काहीतरी सांगून जाणार आहे बघ पोरी. हे बघ पोरी, एक काम कर बघ पोरी. हे बघ, 12वीला आहेस ना, नापास झालीस तरी चालेल. आज छट्टू ठोकून इथं सांगतोय बघ ताईच्या वाढदिवसानिमित्त. ए ते पोरग मला घेऊन आलंय ना इकडं, तर सांगतोय बघ तुला, 12वीला नापास झालीस तरी चालेल, जा पळत आणि बापाला मिठी मारन, बापाला सांग पप्पा विषय गेला, पप्पा अभ्यास केला होता विषय गेला. तुझा बाप काय करेल या क्षणाला तुला सांगतो बघ. तुझा बाप तुला मिठी मारेल बघ, तुझा बाप तुला जवळ घेईल बघ, आणि तुझा बाप तुला म्हणेल पोरी गेला विषय तर जाऊ ती परत अभ्यास कर, परत बस परीक्षेला बस. ए मी आहे ना, एखादा गुंठा अजून विकावा लागला तर चालेल पोरी, मी तुझ्या पाठीशी आहे, तुला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही पोरी. चाल नाही बघ, तुझा बाप तुला मिठी मारेल बघ, तुझा बाप तुला मिठी मारेल बघ. म्हणून तुला सांगतोय पोरी, एक काम कर बघ, एक काम कर, एक काम कर, एक काम कर, एक काम कर. हे पोरी, एक वेळ 12वीला मार्क्स कमी पडले तर चालतील पोरी. हे बघ, 10वीला एक वेळ मार्क्स कमी पडले तर चालतील पोरी. ए 12वीला नापास झालीस तरी चालेल पोरी, नाही डॉक्टर होत आलं तरी चालेल, नाही इंजिनियर होत आलं तरी चालेल पोरी. हे पोरी ऐक, आयुष्यात काहीच नाही करता आलं तरी चालेल पोरी, पण या आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल पोरी. आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. याचा अध्यात्म एका मिनिटात तुला सांगतो बघ. हे बघ, मेल्यानंतर बापाला जाळतात. ए, मेल्यानंतर बापाला जाळतात. हे पोरीनं, चूक आहे. मेल्यानंतर बापाला नाही जाळत ग पोरी. ए, मेल्यानंतर बापाला नाही जाळत. ऐक, तुझ्यामुळं जर तुझ्या बापाला मान खाली घालावी लागली ना पोरी, तर जिवंतपणी बापाची चिता रोज घरात आपण रचत असतो बघ. त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो बघ. आणि आपल्या डोळ्यात देखत आपला बाप कणाकणानं रोज घरात मरत असतो बघ पोरी. ए, आणि तुला खरं सांगू का, जिवंतपणीचं मरण लय वाईट आहे बघ पोरी. ए, जिवंतपणीचं मरण लय वाईट आहे बघ पोरी. बघ पोरी, आयुष्यात असं कुठलंच काम करू नको माझ्या लेकी, ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल बघ. हे बघ, आणि म्हणून सांगतोय बघ तुला, हे बघ, आज पळत पळत घरी जा, आज पळत पळत घरी जा माझ्या पोरी, आज पळत पळत घरी जा. घरी गेल्यानंतर दप्तर बाजूला ठेव आणि नेहमीप्रमाणे आईला नको सांगू, मम्मी मला भूक लागली. ए, आज पळत पळत घरी जा, आई जवळ जा, दप्तर ठेव आणि लाख टक्के लिहून घे, मी सांगतोय ते खरं आहे. तुझा बाप कामावरती गेलाय बघ. तो घरात कधीच बसत नाही, तो घरात कधीच बसत नाही. सकाळी उठून तो बाप तुझा कामावरती गेलाय बघ पोरी. हे बघ, बापाची वाट बघत बस आज. एक दिवस बापाला दे. तुला बाप समजावून घ्यायचा आहे ना, मी सांगतोय तेवढं कर बघ. तुझी विद्वत्ता, तुझे मार्क्स बाजूला ठेव, चुलीत घाल. ए, तुला 99% मार्क्स पडतात ना, तुला गणितमध्ये 100 पैकी 100 मिळतात ना, चुलीत घाल तुझे मार्क्स. आणि आज फक्त बापाची वाट बघत बस. 7 वाजता जसा बाप घरी येईल, पहिलं काम करायचं पळत जायचं आणि काही न बोलता बापाला बापाला कडकडून मिठी मारायची पोरी. आज घरी जायचं आणि बापाला कडकडून मिठी मारायची. ए, जशी बापाला मिठी मारशील ना पोरी, तुझा बाप तुला म्हणेल काय झालं ग? ए, शाळेत कोण तुला काय बोललं का? शाळेत कोण तुला काय बोललं का पोरी? तुला काय हवं का पोरी? आई काय बोलली का? मैत्रिणी काय बोलल्या का? का रडतेस ग मिठी मारून? तेव्हा बापाला फक्त एवढं सांग, पप्पा पप्पा, जेव्हा मी 2 वर्षाची होते पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा. पप्पा, जेव्हा मी 2 वर्षाची होते पप्पा, तेव्हा तुम्हाला रोज मिठी मारत होते पप्पा.
तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा, तेव्हा मला माझा बाप कळत होता. मी मोठी झाले पप्पा, आता तुम्हाला मिठी मारत नव्हते पप्पा, मी तुमच्याकडे बघत सुद्धा नव्हते पप्पा, तुम्ही मला बंधनात ठेवता, धाकात ठेवता म्हणून तुमचा तिरस्कार करत होते पप्पा. पण आज कॉलेजला गेले पप्पा, ताईंच्या वाढदिवसानिमित्त व्याख्यान ठेवलं होतं, राकेश दादानं बोलवलं होतं Vasant Hankare नावाच्या बापाला, आणि पुन्हा एकदा मला बाप कळाला म्हणून म्हणून पळत पळत आले पप्पा आणि तुम्हाला आज मिठी मारते पप्पा. I love you पप्पा. एवढं कर ग पोरी, आज घरी जा बघ आणि बापाला अगोदर मिठी मार, बापाला अगोदर मिठी मार. बघ तुझा बाप हंबरून रडेल आणि तुझ्या गळ्यात पडेल. बघ हे बापाच्या कष्टाचं पान तिथंच खऱ्या अर्थानं फिटेल. पोरी आज जा आणि मिठी मार बापाला. ए पोरी, कारण बापाची किंमत, ए ऐका, बापाची किंमत त्या पोराला विचार. ए पोरी, बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप लहानपणीच त्याला सोडून निघून गेलाय का पोरी. ए पोरी, त्या पोराला विचार. कधी तर जा अनाथ आश्रम मध्ये जा, त्या राकेश जोशी नावाच्या पोराबरोबर जा, अनाथ आश्रम मध्ये जा ग, जा. आणि अनाथ आश्रम मध्ये ना कुठल्या तर कोपऱ्यात एखादी थाली घेऊन त्या थालीत एवढासा भात असतो आणि ते भात खात एखादं पोरग बसलेलं असतं 7-8 वर्षाचं, अंगावरती फाटके कपडे असतात, मळलेले कपडे असतात आणि ते पोरग असं भात खात बसलेलं असतं. त्या पोराला फक्त जाऊन विचार, तुझ्या बापाचं नाव काय रे? बापाचं नाव घेता क्षणी हातातली थाळी ते पोरग टाकून देतं आणि जोरात हंबरडा फोडतं. मला आई पण नाही, मला बाप पण नाही, मला आईची मिठी माहिती नाही, मला बापाची मिठी माहिती नाही, मला बापाचा चेहरा आठवत नाही, मला आईचा चेहरा आठवत नाही. इथली सगळी लोक सांगतात त्या कचऱ्याच्या डब्याजवळ मी सापडलो होतो, त्यांनी मला उचलून आणलं आणि आई वडिलासारखं मला इथं मोठं केलं. मला नका विचारू माझ्या बापाचं नाव, मला नका विचारू माझ्या आईचं नाव. हे पोरी, ते लेकरू हंबरडा फोडेल बघ. हे घरामध्ये तुझा बाप आहे ना, जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस बघ. म्हणून म्हणतोय जा, जा आणि मिठी मार बापाला, जा आणि मिठी मार बापाला. कारण पोरी, बापाची किंमत त्या पोराला विचार. लहानपणी ज्याचा बाप निघून गेलाय बघ पोरी, ए लहानपणी ज्याचा बाप निघून गेलाय, ए पोरी, सणासुदी दिवशी ना, ए सणासुदी दिवशी पोरी, सणासुदी दिवशी पोरी, जेव्हा तुझा बाप तुझा हात धरून तुला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना पोरी, ए तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण साला तुमच्या पाठीमाग तुमचा बाप उभा आहे पोरी. ए सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमाग तुमचा बाप उभा आहे. आणि बिना बापाचं पोरग हे पोरी, एखाद्या कपड्याला असा हात घातलास ना तर तो कपडा तुझा होतो. कपड्याला हात घालतेस आणि बापाकडे बघतेस, बाप म्हणतो दीदी आवडलंय का ग, घे मी बघतो बाकीचं काय करायचं. हळूच तुझी नजर चुकवून त्या कपड्यावरचं लेबल बघतो कितीला आहे, आणि हे दुकानाच्या बाहेर जाऊन खिशातलं पैसे मोजतो. हे कमी असतील तर लगेच मित्राकडून मागवून घेतो आणि पुन्हा येऊन तुझ्या जवळ उभं राहतो, दीदी ते आवडलंय ना घे तुला. हे पण बिना बापाचं पोरग सणासुदी दिवशी कुठल्या तर झाडाखाली उभा असतं. बिना बापाचं पोरग सणासुदी दिवशी झाडाखाली कुठल्या तर उभा असतं आणि तुमच्या अंगावरचे कपडे बघत असतं आणि त्याच्या डोक्यात विचार येतो, त्याच्या मनात विचार येतो, माझा बाप जर जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. ते पोरगा पळत पळत जात, घराकडे जात, आपल्या आईला मिठी मारताना आपल्या आईला म्हणता, I I I, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आय मला ग, आय माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आणि आई मला ग मला. तेव्हा ती आई म्हणते, बाळा बाळा 2 दिवसांनी येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. हे मला विचारा बापाची किंमत झाला. 2 दिवसांनी येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं 2 दिवसांना आईचं पैसे येणार नाही, तर आईलाही माहित असतं 2 दिवसांना आपण लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. हे दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. हे पोरग बापाच्या आठवणीत आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत, आणि पोरग हळूच आपल्या आईला विचारता, आय आपला आबा मला लवकर सोडून का गेलं ग? उत्तर नसतं त्या माऊलीकडं, उरतात फक्त अश्रू आणि हंबरडा. हे पोरीनो, हे पोरीनो, विचारा बापाची किंमत त्या पोराला. हा जे पोरग इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत कधीच सहलीला गेलं नाही. हे तुमचा बाप जेव्हा सहलीचा पैसा भरतो ना तुमचा बाप जेव्हा सहलीचा पैसा भरतो ना तुमचं, तेव्हा नटून थटून आईनं दिलेले लाडू भडंग घेऊन हे शाळेच्या मैदानात सहलीला जाणाऱ्या त्या एसटी मध्ये तुम्ही बसलेला असता. सकाळी 6 वाजता उठून येता. पण ऐका ग पोरीनं, बिना बापाचं पोरग पण सकाळी 6 वाजता उठतं, पण शाळेच्या गेटच्या बाहेर थांबलेलं असतं आणि सहलीला जाणाऱ्या त्या एसटीकडे बघत असतं, एसटीकडे बघतं आणि आपल्या मित्रांना हात करतं, पुढच्या वर्षी मी पण येणार आहे बाबा. जशी एसटी निघून जाते, पोरग पळत पळत घराकडे येतं ना आईला म्हणतं, आय कधी तर माझं पैसे भर की ग सहलीला जायला. ते आई म्हणते, बाळा पुढच्या वर्षी नक्की भरते.
सगळी वर्ष निघून जातात. पोरग मोठं होतं, 12वी होतं, पण साला सलीला जाऊ शकत नाही. त्या पोराला विचार बापाची किंमत. ए आज Vasant Hankare घराच्या बाहेर निघाला की पुढे दोन गाड्या, माग दोन गाड्या, टाळ्यांचा कडकडाट काय, फुलांचे हार काय. मलाही वाटतं आज माझ्या बापानं समोर बसून माझ्यासाठी टाळी वाजवावी, पण पोरीनो, या महाराष्ट्रांच्या टाळ्यांच्या कडकडाटामध्ये माझ्या बापाची टाळी वाजत नाही, कारण माझा बाप मला लहानपणी सोडून निघून गेलाय. बापाची किंमत मला कळते, बापाच्या वेदना मला कळतात. माझ्या बापाला म्हणालो होतो मी, तात्या मला बूट पाहिजे, सोमवारी माझं भाषण आहे, कर्मवीर अण्णांच्या विषयी मी भाषण करणार नाही, पायात बूट असेल तरच तात्या मी भाषण करणार, मला बूट पाहिजे तात्या, पायामध्ये मला बूट पाहिजे. माझा बाप शनिवारी म्हणाला लवकर येतो बाळा, शहरामध्ये जाऊ सांगलीला आणि तुला बूट घेऊन येऊ. रात्रीचे 10 वाजले तरी माझा बाप आला नाही, फक्त निरोप आला, अपघातात माझा बाप निघून गेला. ए पोरीनो ऐक, शाळेमध्ये तुझा डबा घेऊन येतो तेव्हा बापाला बघायचं नाही बघ पोरी. एखादी वस्तू तुला खरेदी करून देतो तेव्हा बापाला बघायचं नाही बघ. आज कार्यक्रमाला माझ्या लेकीचा कार्यक्रम आहे म्हणून बघायला आलेल्या इथल्या बापाला बघायचं नाही पोरे. हे त्याचं फसवं रूप आहे बघ. स्टेजवर बसलेल्या या बापाला बघायचं नाही, हे त्याचं फसवं रूप आहे. बापाला कधी बघायचं पोरी? रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं बघ. ए नालायक ऐक, रात्रीच्या 2 वाजता कधी तरी उठायचं आणि जिथं बाप झोपलाय ना, रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं आणि जिथं बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या अंधारात बापाला बघायचं. बापाच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे पोरीनो, त्याचं नाव बाप आहे. रस्त्यानं चाललेला असतो, पायातलं चप्पल तुटता बाग. रस्त्यानं चाललेला असतो, पायातला चप्पल तुटता बाग, तेव्हा चांबाराकडे पळत पळत जातो आणि 4 टाक टाकून दे रे म्हणतो. पण पोरी, तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर नवीन कोर चप्पल घेऊन शाळेपर्यंत येतो. वर्गातनं तुला बाहेर बोलवतो आणि म्हणतो, दीदी तुटलेलं चप्पल दे इकडे, हे बघ तुझ्यासाठी नवीन चप्पल घेऊन आलोय. ए त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. मी बघितलंय बाग, एका बापाला बघितलं आणि हंबरडा फोडला बाग. हे बाग, ए शनिवारी सकाळची तुझी शाळा असते म्हणून तू आईला सांगून झोपतेस, मम्मी मला लवकर उठायचंय, मला उठवू नको, माझी झोप मोड करू नको. तू झोपी गेलेली असतेस बाग, तू झोपी गेलेली असतेस आणि रात्रीच्या 1 वाजता घरातली लाईट निघून जाते आणि पंखा बंद होतो आणि तुझ्या अंगावर मच्छर बसायला लागतात. बापानं ऐकलेलं असतं पोरगीला लवकर शाळेला जायचं आहे. ए झोपलेला शेजारी बाप उठतो बघ, हातामध्ये टॉवेल घेतो आणि तुझ्या शेजारी बसून तुला वारं घालत बसतो. तुझ्या अंगावर एक मच्छरही बसू देत नाही बघ. पहाटेच्या 3 वाजता लाईट येते. लाईट आली की पंखा सुरू झाला की मग तुझ्या अंगावर चादर घालतो आणि झोपायला जातो. पोरी, तुझ्या झोपेत तुझ्या बापानं तुझी किती सेवा केली हे तुला कधीच माहित नसतं, पण त्याच बापाच्या तोंडावर आजकाल तुम्ही थुकायला लागला पोरी. ए नालायकांनो, ऐका, मी काय सांगतोय तेवढं ऐक पोरी. हा मंडप बघतेस ना, हा मंडप, आज या मंडपाची सावली येत आहे म्हणून तू बसलेस बघ या सावलीत. असाच मंडपासारखा सावली धरून आयुष्यात आपला बाप उभा असतो बघ पोरी, आपला बाप उभा असतो बघ. हे बघ, या मंडपात लपलाय आपला बाप, तेवढा बाप तुला सांगतो आणि मी इथनं निघून जातो बघ पोरी. हे बघ, शहाण्याला शब्दाचा मार असतो बघ. हे बघ, या मंडपामध्ये लपलाय तुझा बाप. हा, या मंडपाच्या प्रत्येक खांबामध्ये लपलाय तुझा बाप. या मंडपामध्ये लपल्या तुझ्या बापाच्या वेदना, बापाची आरोळी, बापाचं मोठेपण, हे सगळं या मंडपामध्ये लपलंय पोरी. एका मिनिटात तुला सांगतो बघ. ए ए 20 वर्ष तुझा बाप तुला तळहाताच्या फोडासारखा जपतो. ऐका, हे 20 वर्ष तुझा बाप तुला तळहाताच्या फोडासारखा जपतो बाग, 20 वर्ष. आणि 20 वर्षांनी जेव्हा तुझं लग्न ठरतं ना पोरी, ए पोरी ऐका, 20 वर्षानं जेव्हा तुझं लग्न ठरतं ना पोरी, ए सगळ्या घरात आनंदी आनंद असतो, पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप झुरत असतो. कारण बापाला कळतं काही दिवसात माझी पोरगी मला कायमची सोडून निघून जाणार. हे बाप झुरत असतो बघ पोरी, तुझा बाप झुरत असतो. हे पोरी, लग्नपत्रिका छापून आली ना पोरी की लग्नपत्रिका द्यायला सगळ्यात समोर तुझा बाप असतो बघ. ए पोरी, लग्नपत्रिका छापून आली की सगळ्यात.